नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. हेक्टरी पाच हजार रुपये देणार, बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. नुकसानग्रस्त सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहेत. बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार, लातूरमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषणा केली. जून जुलैमध्ये सरकार चार हजार देणार, ई केवायसी केली का? जिल्ह्यातील अजूनही सात हजार शेतकऱ्यांची केवायसी शिल्लक, कृषी विभागाकडून होते जनजागृती. कर्नाटकमधील शेतकऱ्यांना लवकरच दिलासा, दोन ते तीन दिवसात मिळणार दुष्काळाचे पैसे. गेल्या काही दिवसापासून कर्नाटकातील काँग्रेस सरकार आणि केंद्रातील भाजप सरकारमध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या भरपाईवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. पंधरा हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी त्र्याहत्तर लाख वाटप. धुळे नंदुरबार जिल्हा सहकारी बँकेतर्फे पीक कर्ज. जिल्ह्यात ऐंशी शाखा कार्यरत, विकासोमधून पतपुरवठा, मंजूर दरानुसार होते वाटप. कमी भावामुळे शेतकरी कोमात, तरीही खरीपात सोयाबीनच राहणार जोमात. अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्रापैकी यंदा त्र्याहत्तर हजार दोनशे पाच हेक्टरवर पेरणी होण्याचा अंदाज. गतवर्षीपेक्षा यंदा शेंगाला दीड हजाराने भाव कमी, बाजार समितीमध्ये भुईमुग शेंगाची आवक सुरू. अखेर परवानगीचा वांदा मिटला, जे एन पी एत अडकलेला कांदा सुटला. दोनशे पन्नास कंटेनरमधील सात हजार टन माल विदेशामध्ये रवाना झाला. केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदी आणि ती उठवण्याच्या राजकीय खेळामुळे कांदा निर्यातदार, व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले. अवकाळी पावसाने नागपूर, भंडारा आणि चंद्रपुरात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. मे महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली. यामुळे वाढत्या उष्मात थोडासा दिलासा नागरिकांना मिळाला असला तरी शेतकऱ्यांना नुकसानीला तोंड द्यावं लागत आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.